सगळ्यात वाईट बातमी आत्ता आपल्याला मिळाल्या, खतरनाकमध्ये म्हणजे खतरनाकमध्ये वाईट बातमी. आता मी गेलो होतो ह्याला, कॉलेजला गेलो होतो, काम होतं. तर तिथं मला कळालं की आपला ऊस पेटलाय म्हणून. ऊस पेटलाय म्हणून कळाल्यानंतर मी मामांना फोन केला. तर मामा मला म्हणलं की बघून येतो मी. तर मामा गेल्यावर असं कळालं की पहिल्यांदा कळालं की वरचा 10 गुंठ पेटलाय. मग म्हणलं आता सगळ्यांच्या बरोबर पेटलाय, ठीक आहे. परत तोच वरचा पेटत पेटत खालच्यात पण गेला आणि खालचा 20 गुंठ पण आपला ऊस पेटला. आपला म्हणजे आपला नाही, तर बऱ्यापैकी सगळ्यांचाच इथं ऊस पेटला आहे. तुम्हाला धूर दिसत असेल, मोठ्या प्रमाणात धूर निघायला लागला इथं सगळा. एवढा ऊस जळलाय, काय बोलायचं काम नाही, बेकारमध्ये ऊस जळलेला आहे. हे तुम्ही बघू शकताय कसा ऊस जळलाय. आणि तुम्हाला आता आवाज ऐकू येतोय का, फाट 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 करून? ते फाट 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 आवाज सगळा ऊस जळलेला आवाज आहे. एवढा भयानकमध्ये ऊस जळलाय आणि शेतकऱ्यांचे नुकसान. आता ही तोड बघा, इथंपर्यंत तोड आली आहे, म्हणजे ऊस तोडून ठेवलाय ह्यांच्यात बऱ्यापैकी. म्हणजे थोडक्यात म्हणायला गेलं तर तशी तोड चालूच आहे, तरी पण आता ह्यांचा ऊस सुद्धा हळूहळू पेटत इकडे येईना म्हणजे बरं. अशी परिस्थिती झाल्या बघायला. शेतकऱ्यांनी वर्षभर एवढी मेहनत करायची आणि शेवटच्या क्षणाला असं काय तर होतं. देवाला एवढी पण काळजी नसते का शेतकऱ्यांची? काय ही लाईटची तार तुटल्यामुळं हे सगळा प्रकार घडलेला आहे. हे बघा, वर सगळे काजळी बिजळी उडत्या, बेकारमध्ये सगळा शॉर्ट झालाय. आता काय बोलायला शब्द राहिलेले नाहीत, असला बेकार विषय झालेला आहे. आता काय निसर्गाच्या पुढे, नियतीच्या पुढे कोण जाऊ शकत नाही. आपल्याकडे म्हणायला गेलं तर पर्याय नाही. हे बघा कसं पेटते. भांगा पाडायच्या निमित्तानं माणसं आत घुसलेली की जेणेकरून भांगा पाडून इकडच्या ऊसाला लागणार नाही आग, म्हणून माणसं आत घुसली. अचानक वारं सुटलं आणि एकदम ऊस पेटायला सुरू झाला. माणसं अडकली आत, माणसांची सगळी पळापळ सुरू झाली आत अडकल्यामुळं.
वरने लागले तर बघायला पाहिजे कसलं दिसत होतं.
पळत या, एक बाप का होईल इथे. थांब ए, थांब जरा, थांब जरा.
ती झाली तरी काम.
मग कशाला आलोय आम्ही?
नको.
पेटून खाक सांगा. पप्पा नाही ती, मामा आहे ती, मी आहे, विकास आहे. हे आमचं काका आहेत, अजित काका म्हणून, त्यांच्या रानात तोड आलेले बघा. एवढं 2-3 2 गुंठ पुढचं तोंडात तोडून झाले, मोळ्या पण बांधल्या त्या. आता ट्रॅक्टरच भरा येणार होता. सगळा ऊस जळाय, कडेचा पण आणि खालचा पाला जळल्यामुळे सगळ्या मोठ्या खालच्या ऊस बांधलेल्या मोळ्या पण जळल्या त्या. काय शॉर्ट सर्किट ट्रॅक्टर थटला वर वायरला आणि त्याच्यामुळे सगळा मोठा एवढा पिक्चर झालाय. नियती पुढं कोण काय करू शकत नाही. वाऱ्याच्या ना आगीभर आणि पाण्याभर मस्ती कधीच करायची नसते. एकदा चालू झालं की थांबत नाही.
काय तुला आमचं ऊस पेटल्यावर तुला कसं वाटतंय डीके? हा?
खूप छान वाटतंय.
आमचा ऊस पेटल्यामुळे का तुला? शेतकऱ्याला का वर्षभर आम्ही एवढं कष्ट घेतलंय, आमचा ऊस लागा पेटला. हे बघ कसा पेटायला लागलाय, डोळ्यासमोर ऊस पेटतोय लागा आमचा. हा बघ, आमचा तर पेटून खाक झाला.
अरे येड्या, उलट लवकर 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 गेला ऊस खुळ्या.
आज येणारच होती तोड आमची, उद्या परवा 2 दिवसात तोडच येणार होती.
इथं बांधण्यात आली तुरीच्या इथं माणसं.
हे बघ आता बघ कसा पेटत निघाला इथनं आता हळू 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 आईच्या गावात सिंग.
लेच नाही. माझं डोळंच जागलं.
काकी उपस्थित होत्या, त्यांची व्यथा ऐका. इथं पुढे तार आहे बघा, ही तार तुटल्या.
पुन्हा महेश अण्णासाहेबांचा होता, त्यासनी लावला, पुन्हा तुझ्या मम्मीला लावलं. म्हणलं हाय तेवढ्यांचं तर नंबरवर फोन करूया म्हणलं.
बरोबर इथं पुढं तार दिसते, लोंबून पडल्या.
हो तर.
मग ते ट्रॅक्टर कुठनं काढला? त्याच मर सरीतनं काढला का?
तसाच ट्रॅक्टर तो पुढे जाऊन कसा आडवा कुठनं काढला त्यानं कोणा.
असं काय झालं की मला इथं टेन्शन टेन्शन पण एवढ्या मोठ्या प्रमाणात येतं की टेन्शन आलं की मला पहिला भूक लागायला चालू होती. आता म्हटलं ऊसाचा तर पेटून गोडवा निघून गेलायच, आता म्हटलं आपण खाऊन आपल्या तोंडात तर गोडवा वाढवूया आणि टेन्शन घालवूया, म्हणून आपला काढला ऊस जाऊन आणि खायला चालू केला. म्हटलं खाऊया ऊस तरी खाऊ, नाही तर पोट भरून आपलं ताण भागवू. इथं आता सगळीजण जमली ती आणि त्याच्यावर डिस्कशन चालले की आता काय कुणाचा जळला, कसा राहिला, काय झालंय. पण आता काय गेलेल्या ऊसाची काळजी करून काय पण काय फायदा नाही. आता पंचनामा ते करून बाकीच्या गोष्टी करायला लागणार. आबा, काय वाटतंय तुला? 30 गुंठ ऊस तुझा पेटला.
शुगर केन, आता नुसतं ज्यूस प्यायचा, ज्यूस. 300 रुपये कमी.
300 रुपये कमी ज्यूस. सगळ्यांनी बघा ऊस तोडायला चालू केला इथं माणसांनी. बेकारमध्ये 10-15 एकरचा बुकला झालेला एका रात्रीत. आबा बघतोय, आबाचा 30 गुंठ ऊस जळलाय.
आणि इकडे 4 साडेचारच्या पुढे.
खालचं वाचलं असतं तरी.
एवढं.